नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे tech Vijay Dake या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण एकत्रितपणे अद्भुत टेक्नॉलॉजीच्या दुनियेमध्ये आपण प्रवास करत आहोत. मित्रांनो, असं कसं का? कारण की आपण या यूट्यूब चॅनलवर आलो आहोत. कारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला टेक्नॉलॉजीची माहिती भेटेल आणि तुम्हाला कोणते शंका आशंका असतील तर याची सर्व डिटेलची माहिती आम्ही या मोबाईल यूट्यूब चॅनलमध्ये देणार आहोत. मित्रांनो, या अद्भुत दुनियामध्ये, या तंत्रज्ञानाच्या बाजारामध्ये नवीन नवीन ॲप्स, सॉफ्टवेअर, नवीन नवीन मोबाईल, भरपूर काही गोष्टी येत आहेत. तर तुमचा पैसा वेस्ट होऊ नये यासाठी आणि तुम्हाला योग्य माहिती मिळावी यासाठी आम्ही या यूट्यूबवर प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, भरपूर लोकांना टेक्नॉलॉजीचा वापर करण्याचा इच्छा असते, पण ती कशी वापर करावा याच्याबद्दल माहिती नसते. भरपूर लोकांना एखाद्या जागी जायचं असतं, पण त्या जागी कसे जावावे याची माहिती नसते. कोणाला भरपूर काही गोष्टीची माहिती नसते, पण त्याची माहिती आपल्याला टेक्नॉलॉजीमुळं भरपूर योग्य प्रमाणात आणि सोप्या रीतीने होऊ शकते. पण ती होण्यासाठी आपल्याला माहिती असणं आवश्यकता आहे. तर आपल्या आजकालच्या दुनियामध्ये Android TV, refrigerator, washing machine अशा भरपूर गोष्टी आपल्या बाजारामध्ये आल्या आहेत, पण त्याचा माहिती कशी आपल्याला सविस्तर भेटेल याची आपण दक्षता घेणार आहोत. मित्रांनो, भरपूर सारे यूट्यूब चॅनल आहेत, मोठमोठे चॅनल आहेत, पण आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये युनिक असा आहे की आपण प्रॅक्टिकली आपल्याला सांगणार आहोत आणि सोप्या पद्धतीने आपण सांगणार आहोत. त्यामुळे तुम्हाला त्याची माहिती भेटेल. तर बघता काय, लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्राला शेअर करा आणि तुम्हाला काही प्रश्न विचारायचा असेल तर कमेंट करा आणि कोणत्या विषयी तुम्हाला माहिती पाहिजे असेल त्याच्याविषयी कमेंट करा आणि आम्हाला कळवा. तर मित्रांनो, आपण आज सुरुवात करत आहोत आपल्या यूट्यूब चॅनलच्या नावाने, म्हणजेच tech Vijay Dake हे यूट्यूब चॅनल आपल्यासमोर आजपासून सादर होत आहे. तर तुमच्या सहायताची गरज आहे, सबस्क्राईब करा आणि या चॅनलला मिलियन्समध्ये सबस्क्राईब होऊ द्या, व्ह्यू येऊ द्या आणि आपण सुरुवात करणार आहोत. तर बस तुर्ता इथंच थांबूया.
लगेच लवकरात आपण एक नवीन व्हिडिओची मध्ये आपल्याला येणार आहोत आणि आपण असे भेटू. तोपर्यंत नमस्कार.